नमस्कार, माझं नाव सई सुमंत रानडे आहे. मी तुम्हाला एक कविता म्हणून दाखवणार आहे. कवितेचं नाव घड्याळात वाजले एक. घड्याळात वाजले एक, आईने केला केक. केक खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले दोन, आजीचा आला फोन. फोनवर बोलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले तीन, हरवली माझी पिन. पिन शोधण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले चार, आईने दिला मार. मार खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले पाच, ताईने केला नाच. नाच बघण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले सहा, आईने दिला चहा. चहा पिण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले सात, आईने दिला भात. भात खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले आठ, दादाने फोडला माठ. खापर उचलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले नऊ, हरवली आमची माऊ. माऊला शोधण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले दहा, बाबा आले ते पहा. बाबांशी बोलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले अकरा, मी मारल्या चकरा. चकरा मारण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले बारा, बाबांचा चढला पारा. मी गुपचूप झोपून गेले, मी नाही अभ्यास केला. धन्यवाद.